प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव. खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल, जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक दहा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांजीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त एक हजार रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट नऊशे नव्याण्णव मध्ये तीन. ब्रँडेड चटई एकशे नव्याण्णव मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट तीनशे नव्याण्णव मध्ये दोन. Dress material, churidar, jeans, top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ.
शांतता रॅलीमध्ये अल्पोहाराची व्यवस्था केल्याबद्दल प्रवक्ते संतोष पाटील यांचा श्री लक्ष्मीनारायण फाउंडेशनच्या वतीनं सत्कार. आठ ऑगस्टला सांगली शहरामध्ये मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण शांतता रॅलीमध्ये सांगली जिल्ह्यातून आलेल्या लाखो मराठा बांधव यांची गैरसोय होऊ नये म्हणून व सामाजिक भावनेच्या प्रेरणेतून चहा, नाश्ता, पाण्याची मोफत व्यवस्था विश्रामबाग चौक, पुष्पराज चौक, राम मंदिर कॉर्नर, सांगली या ठिकाणी मराठा स्वराज्य संघ व केमिस्ट्री ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या वतीनं सर्वांची मोफत अल्पोहाराची व्यवस्था केली होती. त्याबद्दल राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी केलेल्या सामाजिक उपक्रमाबद्दल श्री लक्ष्मीनारायण फाउंडेशन या सामाजिक संघटनेच्या वतीनं अध्यक्ष माननीय रमेश अण्णा चव्हाण, उपाध्यक्ष चंद्रकांत मालवणकर, सेक्रेटरी सुधाकर नार्वेकर यांच्या हस्ते राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेला प्रभारी अध्यक्ष गजानन पोद्दार, विजय देसाई, सचिव अमित देसाई, सुशांत नार्वेकर, विजय कल्याणकर, शंकरराव मोहिते, रणजित चव्हाण, कपिल मालवणकर, संभाजी पाटील व इतर अनेक जण उपस्थित होते.